आणि 200 रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या 20 रुपयाला, नाही दिली तर लगेच तिथं हे आमचीच म्हणायचं. हे इतकं वागणं वाईट असतंय काय? हा, अरे तुम्ही, आम्ही तर 99चे आमदार आहेत आणि तुम्ही 99 पासून आमदार आहेत बाबा. कोणाच्या जमिनीवर जाऊन असं काय आमचं हे वावर आहे म्हणल्यावर हे कसं जमायचं? हा, हे वागणं कुठलं आहे? ही पद्धत कुठली आहे? अधिकाऱ्यांना बोलण्याची भाषा काय होती त्यांची? काही रेकॉर्डिंग असलं तर जरा व्हायरल करा. हा, IAS IPS ला सुद्धा कसं बोलायचं, कलेक्टरला कसं बोलायचं, ह्यांचं बोलणं कसं असतं, काय असतं, मी खाजगीत सांगेल तुम्हाला. याच्यावर बोललं तर बीड जिल्ह्यामध्ये असले काही लोक बोलत असते. मग पालकमंत्र्यांच्या बाबतीत मी म्हणलं ना, माजी पालकमंत्र्यांच्या बाबतीत की त्यांना एखादा मित्र शिल्लक राहिलाय का? त्यांच्या जवळचे कोण माणसं जवळ राहिले? आणि जे खासदार झाले ते बी त्यांचेच मित्र होते ना, सख्या भावासारखे राहत होते, कसं काय गेले ते दुसऱ्या पक्षात? याचं अंतर्मनाला थोडा तरी विचार करून थोडस मला वाटतं अंदर खुद के झाक के जरा बघावं ना. तुमचे पहिले तुम्ही असे नव्हते, हे आता ह्या 5 वर्षात असे का वागायला लागले? आणि काय काय चर्चा तुमच्याबद्दल येतात, काय काय नाही, हे जरा लोकांना. एकट्या त्या ती माऊली जी बडबड करते, काय त्यांचं नाव आहे, आजपर्यंत मी कधी म्हणलं नव्हतं. त्या बीडमध्येच राहतात मला वाटतं. हा, आणि पिस्तुलाच्या लायसनीला शिफारशी कोणाच्या आहेत? अरे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गाड्या पुजताना वर गोळ्या हाणतात तुम्ही, आणि बापाचं लायसन आणि पोरगा पिस्तूल लावतोय. काय चाललंय या बीड जिल्ह्यामध्ये? हा, आणि हे लायसन कोणी दिले त्यांना? ते रद्द करावेत. आणि त्यांच्या माधव जाधवचं काय दोष होता? माधव जाधवच्या क्लिपा बघितल्या नाही का तुम्ही? नमिता मुंदडांचं मतदान कशामुळे कमी झालं? माधव जाधवला रटून आणलंय आणि गोळ्या, ते पोलिसांना काय भाषेत बोलतोय ते बारका पोरगा, मीडियाला दिसत नाही तुम्हाला? तुम्हाला म्हणता येत नाही याच्यावरती? ती क्लिप परत परत दाखवा ना, महाराष्ट्राला दाखवा, जगाला दाखवा. त्या माधव जाधवचे असं वरून तो पोरगा असं बोलतोय, कुणाला? पोलिसाला. अरे आम्ही आता 54 वर्षाचे झालो बाबा, 55 वर्षाचं होतो, आजपर्यंत पोलिसांना चुटक्या वाजून आणि फिटक्या वाजून आमची बोलण्याची हिंमत नाही झाली. हा, काय नाव आहे ते पोरगा, फड नावाचा काहीतरी. मग तुम्हाला मीडियाला दिसत नाही का? सगळं गोड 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 दिसतंय का बीड जिल्ह्यामध्ये?
तुम्ही का त्या क्लिपा टाकल्या नाही? माझा सवाल आहे, चौथा स्तंभ आहे तुम्ही, माझी विनंती आहे तुम्हाला, पाया पडून विनंती आहे की ते दाखवा ना. आणि 40 पोरांवरती गुन्हा दाखल केलाय तिथं 307चा खोटा. ते डॉक्टर कोण आहे परळीचा, देशमुख. आजपर्यंत आयुष्यात कधी कोणाचं झालं नाही, त्याच्या विरोधात अॅट्रॉसिटी 354. खरा घटना आहे का ती? तुम्हीच माणसं पाठवायची, तुम्हीच करायला लावायचं आणि पुन्हा त्याच्या दवाखान्यावर जाऊन हल्ला करायचा. ही मानसिकतेतून ते घटना घडलेली आहे. खरी घटना आहे का ती? आणि किती लोकांचे मर्डर झालेत संगीत दिघोळेपासून आतापर्यंत. हे काल परवाचा सोनवणे का काय ते पोरगा, बबन गीतेचा भाऊ ते आरोपी आहेत त्याच्यात. हा बबन गीते होता का ह्या त्याच्यात? तरी बी त्याचं नाव टाकलं. एक साधा मीडियाने माझी विनंती आहे बाबा, आम्ही नाही बोललो, परंतु बबन गीते खरंच आरोपी आहे का त्याचा? राजकारणामध्ये विरोधात लोक असतात, अरे आम्हाला बी विरोध करणारे आहेत, पण असं थोडीच आहे की त्याचा एकदम कार्यक्रमच करायचा. यादी आहे माझ्याकडे किती खून झाले ती, त्याची बी यादी आलीच, उद्या किंवा परवा सांगतो तुम्हाला. परळीत संगीत दिघोळे, किशोर फड, गर्जे. आता आमच्या इथं एक नवीनच प्रकार ऐकू आलाय मला, त्याच्यात आता मी पूर्ण माहिती घेतल्याशिवाय बोलणं बरोबर नाही. या आमच्या डोंबरीच्या तलावात का काय आणून टाकलं होतं डेड बॉडी, त्याच्या मागे कोण आहे हे सगळ्या गोष्टीचा तपास व्हायला पाहिजे ना.